नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं. मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट की आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात 100% येणार 300ची तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट की आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात 100% येणार 300ची तेजी. पण जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात 100% येणार 300ची तेजी. आणि या 300च्या तेजीमध्ये अखेर जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार, हा जो तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. तर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता अचूक उत्तर मिळवायचं असेल तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट की आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात 100% येणार 300ची तेजी. पण जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात 100% येणार 300ची तेजी. आणि या 300च्या तेजीमध्ये जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार या प्रश्नाचं आता घेऊया सविस्तर उत्तर.
तर बघा मित्रांनो, जर सध्याची आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळी बघितली तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनचा बाजारभाव जो आहे तो आपल्याला $10 प्रति बुशेलच्या खाली दिसत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनची जी भाव पातळी आहे ती आपल्याला 15 जानेवारी पर्यंत विशेष सुधारताना दिसणार नाही, कारण सीबॉटचा जो व्यवहार आहे तो डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आणि जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात ख्रिसमसच्या सुट्ट्यांमुळे बंद असतो. याच्यामुळे आपल्याला इथून पुढच्या 2 ते 3 आठवड्यामध्ये जागतिक सोयाबीन बाजारात ना तेजी अथवा मंदी काहीही दिसणार नाही. याचा अर्थ आंतरराष्ट्रीय बाजारातून संकेत काही येणार नाहीत, म्हणजे जे काही घडणार आहे ते देशातील असणाऱ्या बाजारांमुळे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, 15 जानेवारी नंतर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय घडणार आहे तर 15 जानेवारी नंतर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची असणारी जी मार्केट आहे याच्यामध्ये फ्रेश इन्व्हेस्टमेंट येणार आहे आणि ही जी असणारी नवीन गुंतवणूक आहे ती सोयाबीनच्या भावाला खालच्या स्तरावरून आधार देईल. या आधारामुळे 15 जानेवारी नंतर सीबॉट वरती सोयाबीनचा भाव हा सुरुवातीला $10.50 प्रति बुशेल्स आणि त्यानंतर $11 प्रति बुशेल्स पर्यंत पोहोचताना दिसू शकतो. आंतरराष्ट्रीय बाजारातील या तेजीचा फायदा देशातील सोयाबीनच्या भावालाही मिळणार. यामुळे देशातील सोयाबीनचा भाव देखील 15 जानेवारी नंतर सुधारण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर देशातील असणाऱ्या एकंदर वातावरणाचा विचार केला तर बाजारभाव निच्चांकी स्तरावरती आहे, इथून त्याच्यात फक्त सुधारणा होऊ शकते. शिवाय 15 जानेवारी नंतर अवकेचा दबाव सुद्धा कमी होईल. या सर्व अनुकूल कारणांमुळे 15 जानेवारी नंतर सोयाबीनचा भाव सुधारेल. सध्याची भाव पातळी 4000 ते 4200च्या दरम्यान आहे. याच्या जानेवारी महिन्यामध्ये कमीत कमी 300ची सुधारणा होऊन जर बाजारभाव हा 4200 ते 4500च्या दरम्यान पोहोचला तर कसल्याही प्रकारचं आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. विक्रीचा विचार करत असाल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा की डिसेंबर महिन्यापेक्षा जानेवारी महिना उत्साहवर्धक आहे, पण 15 जानेवारी नंतर जर पैशाची फारच गरज असेल तर तुम्ही या ठिकाणी 4200च्या भावावरती सोयाबीनची गरजेनुसार विक्री करू शकता. पण 200-300च्या तेजीची अपेक्षा आहे, थोडं 1-1.5 महिना थांबू शकत असाल तर आपण जर थांबला तर जानेवारी महिन्यातील या तेजीचा आपणास होईल फायदा.
भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.